नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तर तो कधी मिळणार आहे, तर त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओतून देणार आहे. तसेच या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो कुठल्या कुठल्या महिलांना मिळणार आहे, या लाभार्थी महिला कोण असणार आहेत, याची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली व सर्वाधिक हिट ठरलेली जी योजना आहे तर ती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये ही योजना लागू करण्यात आली होती आणि या योजनेच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये जे आहे तर विधानसभा निवडणुका ज्या आहेत तर त्या निवडून येण्यासाठी पण या योजनेने त्यांना जो आहे तो भरभरून महिलांनी प्रतिसाद दिला होता आणि मतदान देऊन सरकार जे आहे पुन्हा सत्तेमध्ये येण्यासाठी त्यांना मतदान केलं होतं. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे तर त्याच्यातल्या ज्या महिलांनी ज्या महिला निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत किंवा ज्या नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी महिला आहेत, त्याच्यासोबतच ज्या महिला या दोन्हीही योजनेच्या लाभार्थी आहेत किंवा ज्या घ महिलांच्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे, सरकारी नोकरी आहे, I T R file होत आहे, तर या महिला वगळता बाकी राहिलेल्या सर्व महिला ज्या आहेत अठरा ते साठ वर्ष वयोगटातल्या, तर त्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तर तो दिला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर हा जो हप्ता आहे फेब्रुवारी महिना अठ्ठावीस तारखेचा म्हणजे अठ्ठावीस दिवसाचा असतो. या कारणामुळे ही जो हप्ता आहे तर तो वीस फेब्रुवारीपासून द्यायला सुरू होणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे आहे तर चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो तीनशे पा तीन हजार पाचशे कोटीचा जो चेक आहे तर त्यावर सिग्नेचर म्हणजे साईन केल्याचंही सांगितलेलं आहे. तर म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पुढचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. तरी तुमच्या घरातील किंवा तुम्ही स्वतः या योजनेच्या लाभार्थी आहात का, किंवा तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ज्या महिला निराधार योजनेचा लाभ घेतात त्या महिलांनी आपला स्वतःहूनच अर्ज जो आहे तो मागे घेण्याचं सांगितलेलं आहे. जर अशा पात्र महिला ज्या असतील तर दोन योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना याच्यासाठी अपात्र ठरवलं जाणार असल्याचंही आदित्य तटकरे जे आहेत महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. तर ही बा बातमीचा व्हिडिओ जो आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आले ते. तुमच्या घरातील किंवा तुमच्या फॅमिलीतून महिला मंडळींनी याचा लाभ घेतला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.